अनंत टी दे रिफ्रेश हमें.
देवगड तालुक्यातील शिरगाव इथं अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आनंदोत्सव साजरा करण्यात येणार असून यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
अयोध्या येथील श्री राम मंदिर प्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त देवगड येथील शिरगाव येथे मोठा भव्य दिव्य बावीस तारीखला कार्यक्रम होणार आहे. येथील अ, या कार्यक्रमाचे जे अ, कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारचा कार्यक्रम होणार आहे.
बावीस जानेवारीला राम मंदिर प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये जी होणार आहे त्याचीच एक एक मनापासून असलेली भावना व्यक्त करण्यासाठी शिरगाव गाव एकत्र त्या ठिकाणी आलेलं आहे आणि असं ठरविण्यात आलेलं आहे की शिरगावमध्येही अशाच पद्धतीने जल्लोषमय वातावरणामध्ये जी प्रतिष्ठापना होणार, प्राणप्रतिष्ठापना होणार आहे त्याचंच एक प्रतीक म्हणून किंवा एक आपली भावना त्या ठिकाणी समर्पित करण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर्व गाव एकत्र आलेलं आहे आणि सकाळी नऊ वाजता ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीच्या पासून ते राम मंदिर रामनगरमधील रामनगर न मंदिरपर्यंत या ठिकाणी एक शोभायात्रा आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या शोभायात्रेमध्ये राम जीवनावरती, रामचरित्रावरती आधारित प्रसंग जे आहेत त्याचे त्या ठिकाणी चलचित्र त्या ठिकाणी निर्माण करण्यात येणार आहेत. त्यासाठी केंद्रशाळा शिरगाव नंबर एक, आंबेगोल प्राथमिक शाळा, चौकेवाडी प्राथमिक शाळा, निमतवाडी प्राथमिक शाळा आणि राक्षसवाडी प्राथमिक शाळा अशा सर्व शाळा आपल्या मुलांना त्या ठिकाणी राम जीवनावरती आधारित देखावे निर्माण करणार आहेत. आणि हे देखावे आणि सर्व ग्रामस्थ एका विशिष्ट वेशभूषेमध्ये त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. त्यामध्ये आबालवृद्ध, महिला, पुरुष सगळे सहभागी होणार आहेत. आणि हा जल्लोषमय वातावरणामध्ये ढोल ताशांच्या तालावरती आणि शिरगाव हायस्कूलच्या देखणीय अशा लेझिम पथकाच्या लेझिम प पथकामध्ये त्या ठिकाणी सहभाग हो लेझिम पथकाचा सहभाग होऊन त्या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर ही शोभायात्रा प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी नि निघाल्यानंतर त्याचा शेवट समाप्ती ही राम मंदिर, रामनगरमधील राम मंदिर या ठिकाणी होणार आहे. आणि या निमित्त या राम मंदिरमध्ये या ठिकाणी पूजा, अभिषेक, आणखीन रामरक्षा पठण, हनुमान चालिसा पठण आणि त्यानंतर प्रसाद आणि महाआरती असा काय कार्यक्रम त्या ठिकाणी प्र पहिल्या सत्रामध्ये होणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये दुपारच्या सत्रामध्ये हळदी कुंकू, हरिपाठ, आणखीन भजनं असा एक भगतचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि त्याचा सांगता म्हणजे रात्रौ त्या ठिकाणी हनुमान मंदिर बाजारपेठ या ठिकाणी रामचरित्रावरती आधारित दशावतार नाटकाचा प्रयोग त्या ठिकाणी त्या ठिकाणी आयो ठेवले ठेवण्यात आलेला आहे, आयोजित करण्यात आलेला आहे. असा भव्य दिव्य कार्यक्रम ह्या ठिकाणी होणार आहे, सोहळा होणार आहे. त्यासाठी संपूर्ण गाव त्या ठिकाणी श्रीराममय झालेला आहे आणि सर्वांनी त्या ठिकाणी सहभाग घेऊन हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने, चांगल्या पद्धतीने आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्याचा ठरविण्यात आलेला आहे. आणि हा नशी निश्चितच एक देखणा आणि प्रेक्षणीय असा समारंभ सोहळा ह्या ठिकाणी होणार आहे.
शिरगाव रामनगर ढोलपथक हे ढोलपथक आयोजित केलेलं आहे. तरी सर्व भाविकांना आमच्या रामनगर मंडळातर्फे, पावणाई बांदेश्वर मंडळ शिरगाव रामनगर, त्या आम्ही सर्व भाविकांना स सहभागी व्हावे असे आम्ही सर्वांना विनंती करू आवाहन करतो.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने या स्थानिक स्तरावरती एक मोठं भव्य असं ढोल पथक ह्या ठिकाणी वा परंपरागत या ठिकाणी आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. रामनगर या ठिकाणी तरुण मित्र एकत्र येऊन छानपैकी ढोल पथक त्यांनी तयार केलेलं आहे आणि त्यांचा त्याचा वापर या शोभायात्रेमध्ये होऊन एक शोभायात्रा देखणीय, प्रेक्षणीय आणखीन जल्लोषमध्ये वातावरणामध्ये निर्माण होण्यासाठी वातावरण निर्मिती हे संपूर्ण तरुण मंडळ करणार आहे. आणि त्यामुळेच अधिक देखणा आणि अगदी संस्मरणीय असा हा कार्यक्रम नक्की होणार आहे असा आम्हाला खात्रीने विश्वास आहे. आणि यासाठी सर्व आमचे जे कार्यकर्ते आहेत, सर्व प्रकारचे कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ते आजपासूनच त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि हे हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने होण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
अयोध्या येथील श्री राम मंदिर प्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त देवगड येथील विविध ठिकाणी राम मंदिरात मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे शिरगाव येथील या मंडळाच्या वतीने देखील खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होणार आहे. त्यांनी या प्रकारे आपली रूपरेषा सांगितलेली आहे. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.